maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सुनील तटकरेचं करायचं काय?
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुरज चव्हाण यांच्या पुतळ्याचे लातूरात दहन. राष्ट्रवादी पक्षानं पदोन्नती दिल्यानं अखिल भारतीय छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना मारहाण करणाऱ्या राष्ट्रवादीच्या सुरज चव्हाण यांच्यावर पक्षानं तडकाफडकी कारवाई केली होती. मात्र आता त्यांना पुन्हा पक्षानं पदोन्नती दिल्यानं अखिल भारतीय छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं या पदोन्नतीच्या निषेधार्थ लातूर शहरात सुरज चव्हाण यांचा पुतळा जाळून निषेध आंदोलन करण्यात आले. सूरज चव्हाणांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली.
सांगा नेमकं कशासाठी केले आंदोलन?
अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावरती मागच्या महिन्यामध्ये भ्याड हल्ला राष्ट्रवादी काँग्रेस सूरज चव्हाण यांनी केला होता आणि तो हल्ला सुनील तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षाच्या सांगण्यावरून झालेला होता. कालच त्याची पदोन्नती झालेली आहे. एक प्रकारे अजित पवार यांनी त्याला तात्काळ हकालपट्टीही केली होती आणि लगेच तात्काळ त्या ठिकाणी लगेच त्याची दहा बारा दिवसामध्ये पदोन्नती होते. म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुलावरती हा लेकरावरती मीठ चोळण्याचं काम, जखमेवरती करण्याचं काम हे सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. कारण सुनील तटकरे हा जातीवादी माणूस आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांना तो आंदोलन करू देत नाही. ते कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुलांचा आवाज दाबण्याचं काम त्यांनी करत आहे. परंतु अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आज लातूरमध्ये त्याचा जाहीर निषेध म्हणून त्याच्या पुतळ्याचं दहन आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर maharashtra मध्ये सुनील तटकरे याला आम्ही कुठेही फिरू देणार नाही.